आता आपण आहोत पुण्यातील पुणे महानगरपालिकेच्या नायडू हॉस्पिटलमध्ये, जो हॉस्पिटल जास्त करून साथींच्या रोगासाठी ओळखला जातो. जसं डेंग्यू असेल, एच वन एन वन असेल, स्वाईन फ्लू असेल, कॉलेरा असेल, असे वेगळे वेगळे जे साथीचे रोग आहेत या रोगांसाठी जास्त करून हा हॉस्पिटल प्रस-, प्रसिद्ध आहेत. जास्त पेशंट असेच पेशंट या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये मध्ये येत असतात आणि या हॉस्पिटलमध्ये आता आपण रियालिटी चेक करण्यासाठी आलेलो आहोत. नक्की पेशंटला कशा प्रकारची सोय या ठिकाणी दिली जाते. त्याचबरोबर आता आपण, अ, अ, या पेशंट्सच्या वॉर्डमध्ये जाणार आहोत, तिथली काय परिस्थिती आहे हे देखील आपण पाहणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहोत. अ, जे बेड्स आपण या ठिकाणी पाहतात, बरेच बेड रिकामे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खरंच हॉस्पिटल स्वच्छ आहे, आतमधला परिसर सगळं स्वच्छ आहे, डॉक्टर्स येतात, परंतु या हॉस्पिटलमध्ये जर एखादा सिरियस पेशंट आला तर त्याच्यासाठी I C U उपलब्ध नाहीये. त्याचबरोबर जे डॉक्टर्स आहेत ते मोजकेच डॉक्टर आहेत. काय लेट आवर्समध्ये या हॉस्पिटलमध्ये जर पेशंट आला तर त्याला, अ, ससून हॉस्पिटलमध्ये बरेचदा जायला लागतं, असे तक्रार देखील या पेशंट्स कडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऐक कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP MAJHA, Pune.